नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर नमो शेतकरी योजनाचे लाभार्थी असाल तर आता आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर मित्रांनो चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, अशाच योजनाचे आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. नमो शेतकरी मित्रांनो योजनेचा आता फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार आणि फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता एकत्र मिळणार का, अशी शंका आता शेतकऱ्यांच्या मनात होती. परंतु मित्रांनो, आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता अर्थमंत्री अजित पवार यांनी आता राज्याच्या अर्थसंकल्पनेत हा मुद्दा मांडलेला आहे. पण मित्रांनो, आता दोन्ही हप्ते एकत्र येणार का अशी सर्वांनाच लाभार्थी शेतकऱ्यांना चाहूल लागली आहे. परंतु मित्रांनो, आता चिंता करायची गरज नाही. आता राज्याच्या अर्थसंकल्पनेत देवेंद्र फडणवीस यांनी नमो शेतकरी योजनेचा एकच हप्ता, फेब्रुवारीचा हप्ता हा 25 मार्च 2025पर्यंत मिळणार असल्याची माहिती दिलेली आहे. पण मित्रांनो, हा हप्ता शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे DBT मार्फत जमा होणार असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. आणि मित्रांनो, आता मार्चचा हप्ता कधी मिळणार? तर बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या उत्सुकता लागली आहे होती, परंतु मित्रांनो, आता या हप्त्याची तारीख आता अद्याप ठरवली नाही. मित्रांनो बघा, आता माणिकराव कोकाटे यांनी आता माध्यमाशी बोलताना दिलेली आहे की हा हप्ता हा शेतकऱ्याच्या बँक खात्यात, बघा मित्रांनो, फेब्रुवारीचा हप्ता 25 मार्च 2025पर्यंत मिळणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेबांनी यांनी दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, यांनी आता माध्यमाशी बोलताना सांगितलं होतं की हा हप्ता फेब्रुवारीचा हप्ता मिळणार असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. पण मित्रांनो, मार्चचा हप्ता बघा, मार्चचा हप्ता आता 10 एप्रिलपर्यंत मिळण्याची शक्यता कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी माध्यमाशी बोलताना सांगितली आहे. पण मित्रांनो, हा हप्ता शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये हे DBT मार्फत जमा होणार असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. पण मित्रांनो, जर तुम्ही अद्याप तुमचे म्हणजे की तुमचे Aadhaar number link, mobile number link किंवा तुमची KYC हे जर तुम्ही काम केले नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. कारण की मित्रांनो, आता लवकर तुम्हाला आज उद्या बघा मित्रांनो, उद्या आता मार्च, उद्या 25 मार्च रोजी तुम्हाला हे फेब्रुवारीचा हप्ता मिळणार असला म्हणजे की मिळणार आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुमची KYC बाकी असेल तर लवकरात लवकर KYC करून घ्या. तसेच मित्रांनो, जर तुम्ही आता फार्मर ID काढले नसेल तर मित्रांनो, लवकरात लवकर फार्मर IDसुद्धा काढून घ्या. जर मित्रांनो तुम्ही फार्मर ID काढले नाही तर तुम्हाला कोणत्याच योजनाचे पैसे मिळणार नाही, असे सुद्धा त्यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला कशी वाटली, चांगली वाटली असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करून घ्या. आणि हा मित्रांनो, तुम्हाला मार्चचा हप्ता हा 10 एप्रिलपर्यंत मिळण्याची शक्यता त्यांनी सांगितली आहे. तर मित्रांनो बघा, अशाच माहितीसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.